कुरुंदवाडातील शिवतीर्थचं काम रखडले, मुख्याधिकारी टीना गवळी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम चार कोटी रुपये निधीमधून होत आहे. मात्र गेल्या दोन महिन्यापासून या सुशोभीकरणाचं काम रखडलं असून याला येथील मुख्याधिकारी टीना गवळी जबाबदार असल्याचं बोललं जात आहे.
येथील शिवतीर्थ परिसर सुशोभीकरणासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सुरुवातीपासून सुशोभीकरणाचे काम वारंवार रखडत आहे. काही दिवसापूर्वी येथील सुशोभीकरणाचे काम रखडल्याने येथील छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासच्या कार्यकर्त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे तक्रार केल्यानंतर याचे काम तात्काळ सुरू करण्यात आले. हे काम काही दिवस सुरू झाले, त्यानंतर परत हे काम रखडले असून याबाबत शिवप्रेमींमधून नाराजी व्यक्त होत आहे. मुख्याधिकारी टीना गवळी या कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी म्हणून परिचित आहेत. यामुळे येथील शिवप्रेमींना सुशोभीकरणाचे काम तात्काळ होणार आहे अशी अपेक्षा होती. मात्र हे काम वारंवार रखडत असून अनेक दिवसापासून काम रखडल्याने शिवप्रेमी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. हे काम तात्काळ सुरू करावे, अन्यथा शिवप्रेमी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पावित्र्यात असल्याचे समजते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.